ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर मा, मी, मु, मे, मो, टा, टी, टू, टे पासून असते त्या राशीचे लोक हे Singh राशीचे असतात. या राशीचे स्वरूप सिंहाप्रमाणे आहे. राशीचा स्वामी सूर्य असून ही अग्नितत्वाची राशी आहे. Singh rashi ही पूर्व दिशेची द्योतक आहे. Singh असून राशीचा स्वामी सूर्य आहे. Singh राशीच्या लोकांना नेतृत्व करायला आवडते, पण त्यात यशस्वीही होतात. त्यांना नवनवीन गोष्टी करायला आणि तंत्रज्ञानाच्या जगात त्यांना खूप आवडते. Singh राशीचे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यशस्वी असतात, मात्र त्यांच्यामध्ये आळशीपणा खूप असतो आणि त्यांना आरामदायी जीवन जगणे आवडते. सूर्य राशीनुसार जर तुमचा जन्म 22 जुलै ते 22 ऑगस्ट दरम्यान झाला असेल तर तुमची राशी Singh आहे. Singh राशीच्या पाचव्या राशीचा स्वामी सूर्यदेव आहे. या राशीचे चिन्ह सिंहाद्वारे दर्शविले जाते. या राशीत जन्मलेल्या व्यक्तीवर सूर्यदेवाचा प्रभाव जास्त असतो. ज्योतिषशास्त्रानुसार Singh अशी एकमेव रास आहे जिचा स्वामी सूर्य आहे आणि तो 9 ग्रहांचा राजा देखील आहे. या लोकांमध्ये अनेक वर्तणुकीचे गुण असतात आणि ते त्यांच्या समस्यांवर त्यांच्या पद्धतीने उपाय शोधण्यात तज्ज्ञ असतात. या राशीचे लोक खूप धैर्यवान आणि उत्साही असतात. ते त्यांच्या मित्रांप्रती खूप निष्ठावान आणि सहकार्य करतात. Singh राशी जन्मलेले लोक कोणतेही काम मनापासून करतात. या राशीच्या लोकांना बोलणे खूप आवडते. यामुळे ते अनेक वेळा अशा गोष्टी बोलतात ज्या बोलू नयेत, त्यामुळे ते या प्रकरणात अडचणीत आले आहेत. या राशीच्या लोकांना गप्प बसणे आवडत नाही. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे या राशीचे लोक सामाजिकतेसाठी खूप ऊर्जा देतात आणि स्वतःच्या तसेच त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी वचनबद्ध असतात. या राशीचे लोक कधी स्वतःच्या फायद्यामुळे स्वार्थी होतात तर कधी आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी इतरांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना राजासारखे जीवन जगणे आवडते. ते इतरांच्या यशाबद्दल कधीही मस्तर करत नाहीत, परंतु मदत करण्यास नेहमी तयार असतात. पुढे जाण्याची कला त्यांच्यात खूप चांगली आहे, पण त्यांना रस्ता दाखवणारा कोणीतरी हवा आहे. Singh राशीत जन्मलेल्या लोकांना हसणे आणि विनोद करणे आवडते आणि या स्वभावामुळे ते सहजपणे इतरांशी मिसळतात. तुमच्या ध्येयाकडे नेहमी आत्मविश्वासाने आणि वेगाने पुढे जा. तथापि कधीकधी ते त्यांचे लक्ष देखील गमावतात. Singh राशीचे काही लोक भविष्याबाबत खूप जागरूक असतात, पण काही जण त्यांच्या कुटुंबाप्रती पूर्णपणे वचनबद्ध असतात, पण त्यांना भविष्य घडवण्यात रस नसतो. त्यांना मार्ग दाखवणारे कोणी नसल्यामुळे असे घडते. जर त्यांनी योग्य मार्गाचा अवलंब केला आणि गर्व टाळला तर त्यांना खूप प्रसिद्धी मिळते आणि चांगले उत्पन्न देखील मिळते. परंतु या राशीचे काही लोक आपल्या अभिमानामुळे अनेकदा अडचणीत येतात.
आणि चुकीच्या मार्गावर चालायला लागू शकतात, ज्यामुळे त्यांचे भविष्य असू शकत नाही. या राशीचे लोक खूप दानशूर आणि दयाळू स्वभावाचे असतात आणि ते मेहनती आणि न्यायप्रिय देखील असतात. Singh राशीच्या व्यक्तींची अंगकाठी उंच, दीपमाल दुहेरी हाड, छाती खांदे रुंद, बांदेश्वर, आकर्षक नजर, चपळ अशी असते. हे मोकळ्या मनाचे आणि आदर्श स्वभावाचे असतात. शरीरातील पाठ आणि हृदय या ठिकाणावर या राशीचे अंमल असते. तेजस्वीपणा, आकर्षकता, महत्वाकांक्षी, भव्यता, चमकदारपणा हे यांचे वैशिष्ट्य आहे. हे करारी असतात, धाडसी असतात. त्यांना स्वतःबद्दल, त्यांच्या परिवाराबद्दल, आई वडिलांबद्दल अभिमान असतो. या व्यक्ती उदार, परोपकारी असतात. स्वतःजवळचे मुक्तपणाने वाटणे यांचे वैशिष्ट्य असते. एखाद्या व्यक्तीवर, त्यांच्या कामावर खुश झाल्यावर जसे मोठे लोक आनंदी होऊन बक्षीस महाल करतात, अशी ही राजाची रास आहे. त्यामुळे कंजूसपणा, संकुचितपणा, कमीपणा या गोष्टी त्यांच्याकडून चुकूनही सापडत नाहीत. या राशींच्या लोकांकडे अधिकार, नेतेपदाची मनस्वी आवड, हुकुमशाही वृत्ती, दुर्दम आशावाद असतो. त्यांच्यामध्ये धडाडी, धमक, धाडस हे असते. हे मनाने निरोगी वृत्तीने चिरून खेळाडू असतात. ते मुळातच नशीबवान असतात. यांच्याकडे वारंवार संध्या आपोआपच येत असतात. अनेक वरिष्ठांच्या, मोठमोठ्या उच्चपदस्थ नेते मंडळींचा वरद हस्त यांना लाभत असतो. राजकीय आणि सामाजिक सार्वजनिक क्षेत्रात पुढारीपण, नेतृत्व यांना चालून येत असते. यांच्या मनात कोणाबद्दल कपट नसते. यांच्या बोलण्यात, चालण्यात, वागण्यात एक ऐट रुबाबदारपणा असतो. आयुष्याच्या सुरुवातीला जर हे कनिष्ठ पदावर असते तर पुढे जाऊन यांना वरिष्ठ पद एक ना एक दिवस नक्कीच मिळते. Singh राशीच्या व्यक्तीने जोडीदार निवडताना अथवा व्यापारी भागीदार निवडताना तूळ, धनु, कुंभ, मेष, वृषभ आणि मिथुन या राशीच्या व्यक्तींचा विचार नक्कीच करावा. तो फायदेशीर ठरेल. कारण Singh राशीच्या व्यक्तींना आपला जोडीदार किंवा व्यवसायातील भागीदार हा प्रेमळ, समजून घेणारा, आपली वाहवा करणारा, आपल्या मागेही आपल्या सगळ्या गोष्टी नियोजनबद्ध पद्धतीने मार्गी नेणारा हवा असतो. तूळ राशीमध्ये नीटनेटकेपणा, आदरभाव असतो, तर धनु राशीमध्ये योग्य मार्गदर्शन असते. कुंभ राशीमध्ये वैचारिक पूर्व निर्णय घेण्याची क्षमता असते. मेष राशीमध्ये धडाडी, आपल्या जोडीदारासाठी किंवा मालकासाठी किंवा पार्टनरसाठी आदरभाव असतो. Singh राशीचे लोक सरकारी अधिकारी, मोठे व्यापारी, कार्यकर्ते, पुढारी, वैद्य, सोनार, कलाकार यामध्ये नाव कमवतात. ही रास बिघडल्यास यांना भरपूर शत्रूही असतात, कारण या व्यक्तींना अपमान सहन होत नाही. या राशींना हृदयासंबंधी आजार, पाठीसंबंधी आजार, कुष्ठरोग, नेत्रदोष इत्यादी आजार असू शकतात. या राशीचा मंत्र ओम सु सूर्याय नमः आहे. Singh राशीच्या लोकांना राजकारणात विशेष रस असतो. हे लोक फार हट्टी स्वभावाचे असतात. गोष्टी जर त्यांच्या मनासारख्या झाल्या नाही तर त्यांना चटकन राग येतो, पण त्यांचा राग क्षणिक असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांची राशी Singh असते त्यांना राजशाही शैलीत राहणे आवडते. या राशीचे लोक उच्च प्रशासकीय पद, राजकारणी, कारखानदार, न्यायाधीश, डॉक्टर, संस्थाप्रमुख, मार्गदर्शक इत्यादी पदावर यश मिळवतात.
या राशीच्या लोकांना राजकारणात विशेष रुची असते. या राशीचे लोक राजकारणात मोठी उंची गाठतात. Singh राशीची माणसे प्रभुत्व दाखवणारी, अधिकारवाणीने बोलणारी आणि सत्याची आवड असणारी असतात. टापटीप व्यवस्थितपणा हा त्यांचा गुण असून बेशिस्तपणा यांना आवडत नाही. नेहमी शिस्तीच्या चौकटीत राहून यांचे वागणे असते. रागीटपणा हा दुर्गुण असला तरी उदारपणा हा गुणसुद्धा यांना कधीकधी घातक ठरतो. प्रेमाच्या बाबतीत त्यांना आपला दबदबा कायम ठेवायचा असतो. हे लोक आपल्या जोडीदाराला हवे ते करण्याचे स्वातंत्र्य देतात. हे लोक आपल्या लाईफ पार्टनरचे खूप संरक्षण करतात. प्रेमाच्या बाबतीत हे लोक खूप विश्वासार्ह मानले जातात. या राशीच्या लोकांना सार्वजनिक ठिकाणी प्रेम दाखवायचे नसते. हे लोक आपल्या जोडीदारासाठी पूर्णपणे समर्पित असतात आणि जर कोणी त्यांचा विश्वास तोडला तर ते आपले सर्व नाते संपुष्टात आणतात. मंडळी, Singh राशीचे लोक स्वभावाने खूप हट्टी असतात आणि नात्यात नेहमीच बांधिलकीची अपेक्षा करतात. त्यांची जोडी कोणाशीही सहज जमत नाही. Singh आणि मेष यांच्यात अनेक गोष्टी साम्य आहेत. दोघेही स्वभावाने हट्टी आहेत आणि एकदा त्यांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला की त्यांना कोणी वेगळे करू शकत नाही. त्यांचे नाते मजबूत आणि लांब आहे, परंतु चढ उतार आहेत. तसेच सर्व राशींमध्ये तुळा राशी ही Singh राशीसाठी योग्य मानली जाते. दोघेही खूप रोमॅन्टिक आहेत आणि एकमेकांना आनंदी ठेवणे, भेटवस्तू देणे यासारखे छोटे छोटे आनंद शेअर करतात. दोघे मिळून यशस्वी वैवाहिक जीवन जगतात. तूळ राशीचे लोक Singh राशीसाठी त्यांच्या इच्छांचा त्याग करतात. यामुळेच ते एकत्र एक परिपूर्ण जोडी बनवतात.